नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे कुर्डू या गावी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आता हे आमच्या कोल्हापुरातलंच एक छोटंसं गाव आहे आणि सध्या आपण जे आहे ते श्री शंकरराव वरुटे हे आपले जे साहेब आहेत, त्यांच्याकडं धान्य पुरवठा विभागाचं कॉन्ट्रॅक्ट आहे आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचं आणि जवळजवळ हे दोन वर्ष झालं आपले कस्टमर आहेत. आता साहेबांचा वरती फार्म हाऊस आहे, बघू शकतो आपण. आणि आता ही जी झाडं बघतोय आपण ती सगळी आपल्या नर्सरीतनं ही रोपं आलेली आहेत. सर्व आपल्या मार्गदर्शनाखाली नियोजन चालू आहे. आज आपण आता इथं आपल्या पर्सनल कामासाठी एका ठिकाणी आलो होतो. त्यानंतर आता इथं आपण साहेबांच्या प्लॉटला व्हिजिट केलेली आहे. जाता जाता म्हटलं बघून जावं, कारण साहेब आता दोन वर्ष झालं आपल्याकडनं रोपं घेत आहेत आणि असं जबरदस्त जे नियोजन केलेलं आहे. आता साहेबांनी जो पेरू आहे ते बघू शकतो आपण, पेरू लागवड केलेला आहे घन पद्धतीनं. आता ही व्हरायटी आहे ती तैवान पिंक आहे आणि बघू शकतो आता आपण ही आता जवळ जाऊन आपण बघणारच आहे. हे बघू शकतो आपण आता ह्या झाडाला प पानांपेक्षा फुलं जास्त आहेत, हे बघू शकतो आपण. अशा पद्धतीने हे तैवान पिंकचा आपल्याला हा फायदा आहे. आता ही बाग म्हटलं तर ह्या बागेला आठ महिने पूर्ण झालेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे हा विषय आहे की स साहेबांनी दोन वर्षापासून आपल्याकडे वेगवेगळ्या ठिकाणासाठी वेगवेगळ्या लोकेशनवर रोपं लावलेली आहेत. आता त्यामध्ये हा नारळ असेल तर तो पण नारळ बघू शकतो आपण, ह्याला पण एक वर्षभर झालेला आहे आणि आतली जी बाग आहे त्याला आठ महिने पूर्ण झालेले आहेत या बागेला. आता साहेबांचं नियोजन बघू शकतो आपण, मध्ये मध्ये त्यांनी भुईमुग टोकलेला आहे आणि आता हे असं तैवान पिंक पेरूची बाग लावलेली आहे. आता पलीकडं तालीच्या साईडला, भिंतीच्या साईडला मोहगणीची झाडं लावलेली आहेत, वरती कोनोकार्पस लावलेला आहे. तर असं सिस्टमॅटिक साहेबांनी नियोजन केलेलं आहे वरोटे साहेबांनी. आणि सोलर पॅनल बघू शकतोय, सगळं आउटसाईड आहे थोडंसं, त्यामुळं नियोजनबद्ध काम केलेलं आहे. आता झाडं बघू शकतो आपण, आठ महिन्यामध्ये आपण जी क्लोनची रोपं देतोय ती अशा पद्धतीने होतात. शेतकऱ्यांनी पिशवीतली रोपं घ्यायची आहेत, को को ह्याच्यातली ट्रेमधली जी रोपं असतात ती एवढी सक्सेस होत नाहीत. आता बघू शकतो इथं कुठेही तुम्हाला गॅपिंग दिसत नाही. महत्त्वाचं म्हणजे रोपं लावल्यात ती शंभर टक्के जगलेली आहेत. रोपांची भले उंची कमी जास्त असेल, बघू शकतो आता पेरू लागलेला आहे. रोपांची उंची जरी कमी जास्त असली तरी रोप कुठलंही डॅमेज झालेलं दिसत नाही, कारण तसं जर असेल तर इथं गॅपिंग दिसलं असतं आपल्याला. आणि पेरूची पण ग्लेजिंग बघू शकतो आपण, साईज बघू शकतोय. अशा पद्धतीनं चांगल्या क्वालिटीचा पेरू हा असा लागलेला आहे.
आता ॲक्च्युली आता हे पावसाचा सीझन आहे, पण आता तैवान पिंक असल्यामुळे त्याला काही कळी थांबत नाही, कळी ही कंटिन्यू येत राहत्या, त्यामुळं त्याला काही ताण देणे वगैरे असा काही विषय नाही. आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातच आहे, शाहूवाडी तालुक्यात पस्तीस एकरात चाळीस वर्ष जुनी शासन मान्यता, महाराष्ट्रातली एक नंबरची सर्वात जुनी आणि free salla margdarshan देणारी रोपांबरोबर एकमेव अशी नर्सरी आहे. आणि असं आपलं जे काम चालू आहे आपल्या नर्सरीमध्ये ते आता सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची अशी एक ते पाच वर्षापर्यंतची झाडं आपल्याकडे उपलब्ध असतात. आणि खात्रीशीर रोपं महत्त्वाचं आणि शासन मान्यता नर्सरी असल्यामुळं अनुदानाला बिल मिळतं आहे. कुठलंही रोप घेतलं आपल्याला तर त्याचं काय अनुदानचा विषय असेल तर त्याला आपण बिल पण प्रोव्हाइड करतो आहे. तर हे अशा पद्धतीनं जे आपलं काम आहे नर्सरीचं ते आता गेली चाळीस बेचाळीस वर्ष जे काम चालू आहे ते अशा पद्धतीनं काम चालू आहे. आता बरेच आपले वरोटे साहेबांसारखे जे शेतकरी आहेत किंवा बिझनेसमॅनमधली लोकं असतील किंवा अधिकारी वर्ग असेल किंवा डॉक्टर, इंजिनियर, वकील म्हणजे कोणत्याही पेशातली लोकं असतील, सर्व आपल्याकडून जे रोपं नेतात ते सक्सेसफुल होत असतात. सक्सेस त्यांना प्लांटचं शंभर टक्के मिळतं आहे, कारण रोपांच्या क्वालिटीबरोबर सल्ला, मार्गदर्शन आणि शक्य असल्यास अशी विजिट तर हे आपण देत असल्यामुळं बाग ही डेव्हलप होत असत्या. तर आता मित्रांनो बाग कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आपली प्रतिक्रिया कमेंट ह्या आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी काम करायला प्रोत्साहन देत असतात. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा बाग कशी वाटली किंवा नियोजनबद्ध कसं काम आहे हे सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा ज्या आमच्या नर्सरीच्या डेली अपडेट असतात त्या मिळत जातात. कारण आता हे आपलं तालुक्या जिल्ह्यापुरतं काम मर्यादित नाही, ऑल महाराष्ट्रात काम असल्यामुळं शेतकऱ्यांना जो विश्वास आहे, कारण ऑनलाईन बघून ज्यावेळेस तुम्ही रोपं घेणार आहे त्यावेळेस थोडंसं शेतकऱ्यांना अवघडल्यासारखं होत असतंय. त्यासाठी सबस्क्राईब चॅनल केला तुम्ही तर तुम्हाला डेली अपडेट मिळतात आणि तुमच्याच भागात येणाऱ्या ज्या गाड्या असतात त्याचं तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ बघता येतात किंवा बागेंचे व्हिडिओ बघता येतात, जेणेकरून तुम्हाला विश्वास ठेवायला सोपं जातं आहे किंवा आयडिया मिळते. तर मित्रांनो आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.